माणसा विचार करावा, भल्या माणसा विचार करावा, विचार करून जाणून घ्यावा, विचार करून जाणून घ्यावा. भल्या माणसा विचार करावा, विचार करून ध्यान धरावा. कुळाचा पोपट हा अन भराडी घेईल, कुळाचा पोपट हा भराडी घेईल. तुझा रिकामा पिंजरा हा वेड्या मातीत जाईन, तुझा रिकामा पिंजरा हा वेड्या मातीत जाईन, तुझा रिकामा पिंजरा हा वेड्या मातीत जाईन, तुझा रिकामा पिंजरा हा वेड्या मातीत जाईन. जीवाची जीवलग तुझीच राणी, जीवाची जीवलग तुझीच राणी, घडीभर आणि न डोळ्यात पाणी, घडीभर आणि न डोळ्यात पाणी. जीवाची जीवलग तुझीच राणी, घडीभर आणि न डोळ्यात पाणी, घडीभर आणि न डोळ्यात पाणी. सोन्याची साखळी सोन्याची अंगठी, सोन्याची साखळी सोन्याची अंगठी, काढून घेईन, काढून घेईन. तुझा रिकामा पिंजरा हा वेड्या मातीत जाईन, तुझा रिकामा पिंजरा हा वेड्या मातीत जाईन, रिकामा पिंजरा हा वेड्या मातीत जाईन. भल्या माणसा विचार करावा, विचार करून ध्यान धरावा. भल्या माणसा विचार करावा, विचार करून ध्यान धरावा. माझा पोपट भराडी घेईन, कुळाचा पोपट भराडी घेईन. तुझा रिकामा पिंजरा हा वेड्या मातीत जाईन, तुझा रिकामा पिंजरा हा वेड्या मातीत जाईन, तुझा रिकामा पिंजरा हा वेड्या मातीत जाईन. जीवाची जीवलग सर्वच आले, जीवाची जीवलग सर्वच आले, मने आता लवकर उचला रे, मने आता लवकर उचला रे. जीवाची जीवलग सर्वच आले, मने आता लवकर उचला रे. आपण ठेवा मित्राचा मेळा, आत्ताचा ठेवा मित्राचा मेळा, पाहीन दुरून अन पाहीन दुरून. तुझा रिकामा पिंजरा हा वेड्या मातीत जाईन, रिकामा पिंजरा हा वेड्या मातीत जाईन, तुझा रिकामा पिंजरा हा वेड्या मातीत जाईन. भल्या माणसा विचार करावा, विचार करून ध्यान धरावा. भल्या माणसा विचार करावा, विचार करून ध्यान धरावा. कुळाचा पोपट हा अन भराडी घेईन, कुडाचा पोपट हा भरारी घेईन. तुझा रिकामा पिंजरा हा वेड्या मातीत जाईन. तुझा रिकामा पिंजरा हा वेड्या मातीत जाईन. तुझा रिकामा पिंजरा हा वेड्या मातीत जाईन. विठ्ठल विठ्ठल म्हणशील खरं, विठ्ठल विठ्ठल म्हणशील खरं, तेव्हाच म्हणेल तुला रे बरं, तेव्हाच म्हणेल तुला रे बरं. विठ्ठल विठ्ठल म्हणशील खरं, तेव्हाच म्हणेल तुला रे बरं, तेव्हाच म्हणेल तुला रे बरं. तुकारामासारखा अभंग भला, तुकारामासारखा अभंग भला कोण गाईन? अगं बाई कोण गाईन, कोण गाईन? तुझा रिकामा पिंजरा हा भल मातीत जाईन. तुझा रिकामा पिंजरा हा वेड्या मातीत जाईन. तुझा रिकामा पिंजरा हा वेड्या मातीत जाईन. भल्या माणसा विचार करावा, विचार करून ध्यानी धरावा. भल्या माणसा विचार करावा, विचार करून ध्यानी धरावा. कुडाचा पोपट हा अन भरारी घेईन. कुडाचा पोपट हा अन भरारी घेईन. तुझा रिकामा पिंजरा हा, तुझा रिकामा पिंजरा हा, तुझा रिकामा पिंजरा हा वेड्या मातीत जाईन. अरे वेड्या मातीत जाईन, अरे वेड्या मातीत जाईन, मातीत जाईन.